ते कुणबी दाखलाय तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही.
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय आणि विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट द्याव्या वेळेस दादांनी माफी मागितली. आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला.
दोन मिनिट
कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाटेवर, तर आम्हाला ते मान्य नाही.
घर बघा,
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही, गावबंदी यावेळेस ज्या ज्या
बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून कशी लावली जरांगे पाटलाला?
कसं आहे मराठा समाज.
एस I S I चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आता तुम्ही कोण बी दाखलाय तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही?
मुळात का एक
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की मागून आणा ना, गावचा विकास करा ना.
हो, थांबा. निधी यायचा का? अहो, निधी कुणा करणार येतोय का? आणि निधी करणार येतोय का कुणाच्या?
चला चला भांडून काय मिळणार आहे?
अहो, निधी कुणा करणार येतोय का?
चला पहिले चला चला
आपण भरलेल्या कराचाच असतो निधी.
भांडून काय मिळणार?
चला. उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, हे इथनं पुढचे उद्घाटन
उद्या नाही ना काय नाही.
अहो,
ऐका ऐका,
थांबव.
मला मला एक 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 हो, एक ऐका ऐका एक मिनिट.
गावबंदी ठराव केलाय आम्ही. गावात पुढे आलाच कसा? आ-
त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी त्या सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण आप- म- मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही, विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला शंभर टक्के पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण म- मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय नाही चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.